गरमी वाढली आहे, चला तर आपण बनवूया उन्हाळा स्पेशल अगदी कमी साहित्यामध्ये, घरच्याच साहित्यामध्ये चिकू आईस्क्रीम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. आज मी बनवणार आहे चिकू आईस्क्रीम. इथे मी अजिबात मिल्क पावडर वापरणार नाही किंवा कॉर्नफ्लॉवर वापरणार नाही. तर मी मिल्क पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर न वापरता ही आईस्क्रीम कशी बनवली, ती पण अगदी मऊसूत आणि मस्त अशी, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग सुरुवात करते. इथे मी 5 ते 6 चिकू घेतलेले आहेत स्वच्छ धुवून आणि हे माझे पिकलेले चिकू आहेत. त्याची मी अशी सालं काढून घेते आणि कापं करून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही, आता इथे मी कापं करून घेते चिकूची. मस्त होते ही आईस्क्रीम, नक्की ट्राय करा. आपण इथे अजिबात मिल्क पावडर किंवा आपण कॉर्नफ्लॉवर वापरणार नाही आहेत. घरच्याच साहित्यामध्ये, मोजक्याच साहित्यामध्ये आपण ही आईस्क्रीम बनवणार आहोत. हे बघा, रेडी झालेत माझे इथे आता चिकू कापून. इथे मी काजू बदाम घेतलेले आहेत, दूध घेतलेलं आहे आणि साखर घेतलेली आहे. साखर आपण चिकूच्या गोडीप्रमाणे घ्यायची आहे. चिकू खाऊन बघू शकता तुम्ही किती गोड आहे, त्यानुसार तुम्ही साखर घेऊ शकता. आता इथे मी ड्रायफ्रूट पूड करून घेतलेली आहे काजू बदामची, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये मी आता ही चिकू घालून घेते, त्याच्यानंतर मी साखर घालून घेते. मस्त अशी समर स्पेशल ही आईस्क्रीम नक्की ट्राय करा तुम्ही आणि घरच्यांना खायला घाला. आता इथे साखर घालून झाल्याच्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट पूड घालून घेते आणि त्याच्यानंतर दूध घालून घेणार आहे. इथे मी साईवालं दूध घेतलेलं आहे, त्याच्यानेच आईस्क्रीम खूप सुंदर होते. किंवा आपण जास्त असं दूध तापवतो, दूध आटतं आपलं, ते सुद्धा दूध वापरलं तरी सुंदर इथे आईस्क्रीम होणार. आता मी इथे दळून घेते मिक्सरला. इथे मी पुन्हा अर्धी वाटी दूध घातलेलं आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला 1.5 वाटी दूध लागलेलं आहे. हे बघा, आपण हे वाटण स्मूथली छान असं वाटून घ्यायचं आहे. छान स्मूथली दळल्यानेच मस्त आईस्क्रीम होते. आता इथे मी बर्फाचे तुकडे घेतले होते 7-8, ते घालून घेते आणि ह्याला पुन्हा मिक्सरला फिरवून घेते. आपण 5 ते 6 वेळा मिक्सरला फिरवून घेतलं ना हे बॅटर आणि स्मूथली झालं ना की आईस्क्रीम पण खूप सुंदर होते, छान होते, मस्त होते. हे बघा, मी काढून घेतलं एका भांड्यामध्ये आणि आपली राहिलेली ड्रायफ्रूट पूड घालून पुन्हा ह्याला 10 ते 15 मिनटं छान असं फेटून घेते. नक्की ट्राय करा ही आईस्क्रीम आणि घरच्या घरी घरच्या लोकांना खायला घाला. अजिबात साहित्य जास्त लागत नाही आणि जे काही साहित्य आहे ते नक्कीच आपल्या घरामध्ये सगळ्यांच्याच अवेलेबल असतं.
आता मी इथे साचे घेतलेले आहेत बघा. आता मी ह्या साच्यांमध्ये थोडं थोडंसं आपली ड्रायफ्रूट फूट राहिली होती ती घालून घेते आणि इथे भरून घेते मी हे साचे. हे बघा, आता मी एक एक करून हे सर्व साचे भरून घेते कुल्फीच्या. जर साचे नसतील तर तुम्ही एखाद्या प्लॅस्टिक डब्यामध्ये सुद्धा ही आईस्क्रीम लावू शकता. फक्त वरून तुम्ही प्लॅस्टिकचा कागद बंद करून डबा व्यवस्थित झाकून ठेवा किंवा एकदम घट्ट झाकणाचा डब्बा घेऊन तुम्ही ही आईस्क्रीम त्याच्यामध्ये लावू शकता. हे बघा, मी आता इथे सर्व साचे भरून घेतलेले आहेत आणि आपण ह्याला 10 ते 12 तास फ्रीजला ठेवणार आहोत. तुमच्या फ्रीजच्या टेम्परेचरवर आहे, जर व्यवस्थित टेम्परेचर असेल तर 7 ते 8 तास ठेवले तरी चालेल. हे बघा, आता मी 10-12 तासानंतर काढून घेतले ते तुम्हाला दाखवते. हे बघा, जमली आपली आईस्क्रीम. त्यासाठी आपण आता इथे आईस कांड्या आणल्या होत्या बाजारातून, त्या मी दाखवते तुम्हाला. जाड आहेत आणि मी दोन्ही पण घेतलेले आहेत पातळ. त्या ह्या जाडच्याच थोड्याशा कापून मी पातळ केलेल्या आहेत. तुम्ही कोणतीही वापरा, जाड वापरा तुम्हाला किंवा पातळ वापरा, तुमच्या सोयीने वापरू शकता. आता इथे एका ग्लासमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये आपण बुडवून हे बघा आईस कांडी घालून आपण व्यवस्थित फिरवून एकदम मस्त अशी आईस्क्रीम निघते. बघू शकता तुम्ही, रेडी आहे आपली इथं चिकू आईस्क्रीम. अशाच मी आता 5-6 आईस्क्रीमी काढून घेतल्या, जेवढ्या खायच्या होत्या तेवढ्या. हे बघू शकता तुम्ही. आता मी राहिलेलं बॅटर एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये लावून घेतलेलं होतं, त्याचीसुद्धा आईस्क्रीम खूप छान जमलेली होती, ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा, एक एक करून मी आता इथे 6 आईस्क्रीमी काढून घेतल्या. मस्त झालेले आहे, नक्की ट्राय करा आणि घरच्यांना खायला घाला. हे बघा, बघू शकता तुम्ही, झाली आपली इथे रेडी चिक्कू आईस्क्रीम. आता इथे मी बॅटर लावलं होतं त्या डब्यामध्ये, ते पण दाखवते. ते मी एका वाटीमध्ये काढून घेते. फक्त डब्याला वरून आपण प्लॅस्टिकचा कागद लावूनच झाकण बंद करून ठेवायचे, त्याच्यामुळे बर्फ जमा होत नाही आतमध्ये. चला या मग चिकू आईस्क्रीम खायला आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.